प्रेक्षक हो, पाणी म्हणजे जीवन आणि उन्हाळ्यात तर पाणी हे अमृतच आहे. अशा ह्या पाण्यासाठी अनेकांची उन्हाळ्यात परवड होते. ग्रामीण भागातील पाणी टंचाई म्हणजे माणसाची जगण्यासाठी रोजची लढाईच. परंतु अशा परिस्थितीत ही सामाजिक जाण असलेली काही माणसं समाजासाठी स्वतः निस्वार्थीपणे उभी राहतात. त्यापैकीच एक आहेत पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चांडोली येथील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब ताये. ताये कुटुंबियांनी आपल्या चांडोली गावासाठी स्वतःच्या बोरवेलमधून बारमाही शुद्ध पाणी मोफत उपलब्ध करून दिलं आहे, तेही अगदी चोवीस तास.
आम्ही गेले पाच वर्ष बोर घेतलेला आहे, पण आमच्या चांडोली गावामध्ये पाण्याची खूप टंचाई आहे. तीन वर्षापासून आम्ही पूर्ण गावकऱ्यांना हे पाण्याची सुविधा देतो. चोवीस तास आमच्या इथं पाणी चालू असतं. चांडोली गावातले कोणी कोणत्याही दिवशी आले किंवा कोणताही टाईम असो, सकाळ संध्याकाळ पण आम्ही पाणी हे सोडतो. आणि
दिवस रात्र केव्हाही नागरिक पाणी नेत असतात. त्यासाठी बाळासाहेब यांच्यासह त्यांची पत्नी रंजना, सुनबाई सुवर्णा, मुले रुपेश आणि वैभव नेहमी मदतीस तत्पर असतात. या कुटुंबियाविषयी कृतज्ञतापूर्वक बोलताना चांडोलीतील बायमाबाई पवार, सानिका पवार म्हणाल्या, उन्हाळ्याच्या दिवसात आम्हाला पाण्यासाठी खूप दूरवर जायला लागत होतं. नळ पाणी पुरवठा योजनेचं पाणी असूनही ते पुरेसं आणि शुद्ध मिळत नव्हतं. ताये कुटुंबियांनी आमची अनेक वर्षाची समस्या कायमची दूर केली आहे. अशीच सद्भावना प्रतिभा भालेराव, रतन पवार, सपना पवार, हिराबाई पवळे, सुनीता मोरे, आशा पवार, अश्विनी सावंत, शेषाद्री भोसले आदी महिलांनी ताये कुटुंबियांविषयी बोलताना व्यक्त केली. विजेअभावी पाणी पुरवठ्यात खंड पडू नये म्हणून स्वखर्चातून याच उपक्रमासाठी बाळासाहेब ताये यांनी सौर ऊर्जा प्रकल्प उभा केला आहे आणि गेल्या चार वर्षांपासून केवळ सौर ऊर्जेवरच संपूर्ण पाणी प्रकल्प उभा करून सामाजिक भावनेतून लोकार्पण देखील केलं आहे. याशिवाय सौर ऊर्जेवरच स्वतःच्या मातोश्री या निवासस्थानात विजेच्याही सर्व गरजा पूर्ण केल्या आहेत.
मी सध्या माझ्या बंगल्यासमोर एक बोर घेतलेला आहे. त्यातून लोकांना पाणी वाटपाचा कार्यक्रम करतो. रात्रंदिवस लोकांना चोवीस तास पाणी वाटप आम्ही मी करत असतो.
पाणी हे जीवन आहे, ते लोकांना दिल्यामुळं काही फरक पडत नाही आहे आणि सौर ऊर्जेचा प्लॅन्ट असल्यामुळं मला लाईट बिलही पण येत नाही. त्याच्यावरती हे सगळं संपूर्ण पाणी प्लॅन चालू आहे माझा. गावामध्ये बरीच लोक लोकांना पाणी पुरवलं जातं. वाघे वस्ती, कातकरी वस्ती, तर आमची सगळी वस्ती इथून लोक पाणी नेतात.
त्यामुळं प्रेक्षक हो, आजच्या काळात पाण्याचा व्यवसाय करणारा एक वर्ग पाहता अशा या सामाजिक जाण असलेल्या अख्ख्या गावाला मोफत पाणी पुरवठा करणाऱ्या बाळासाहेबांना आणि त्यांच्या संपूर्ण ताये कुटुंबियास Janpravas Pune Liveचा शतशः सलाम.